नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व धक्कादायक अशी बातमी आहे, कारण की आता बनवेगिरी करणाऱ्या शिक्षक कर्मचाऱ्यांना अंगलट आलेलं आहे व या संदर्भाने आता शिक्षण विभागाकडून कारवाई करण्यास सुरुवात देखील होणार आहे. तर काय प्रकरण आहे या संदर्भात सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. बनवेगिरी अंगलट, त्यांची एक एक वेतनवाढ रोखणार, दिव्यांग प्रमाणपत्र आधारे बदली सूट मिळविली. पाहुयात. बदली प्रक्रियेत सूट वा सोयीच्या ठिकाणी बदली करून घेण्यासाठी काही गुरुजींनी दिव्यांगत्वाची प्रमाणपत्रे जोडली होती. याबाबत तक्रार झाल्याने सुमारे 100 शिक्षकांच्या प्रमाणपत्रांची जिल्हा रुग्णालयाच्या कमिटीकडून तपासणी करण्यात आली. त्यानुसार 22 शिक्षकांवर ठपका ठेवण्यात आला होता. त्यांना नोटिसा देऊन खुलासा मागविले, मात्र प्रथमदर्शनी ते असमाधानकारक असल्याने आता त्यांची एक एक वेतनवाढ रोखण्याचे ठरले आहे. शिक्षकांच्या बदली प्रक्रियेत संवर्ग 1मधून दिव्यांग, विधवा, परित्यक्त्या, गंभीर आजाराने त्रस्त व 53 वर्ष झालेल्यांना प्राधान्य दिले जाते. ही संधी साधत काही गुरुजींनी गंभीर आजार वा कुठल्याही स्वरूपाचे दिव्यांगत्व नसतानाही तशी प्रमाणपत्रे जोडली. त्यापैकी काहींनी बदली सूट मिळविली तर काहींनी सोयीच्या ठिकाणच्या शाळा मिळविल्या. याबाबत काही शिक्षकांनी थेट सीईओंकडे तक्रार केली होती. यानंतर जवळपास 100 शिक्षकांच्या प्रमाणपत्रांची जिल्हा रुग्णालयाच्या मेडिकल बोर्डाकडून तपासणी करण्यात आली. त्यानुसार जवळपास 22 शिक्षकांवर मेडिकल बोर्डने ठपका ठेवला होता. यानंतर संबंधितांना नोटिसा दिल्या होत्या. खुलासे आले असता आता त्यांची एक एक वेतनवाढ रोखण्यासंदर्भात निर्णय झाल्याचे सूत्रांनी सांगितले आहे. तर 100 शिक्षकांच्या प्रमाणपत्राची तपासणी जिल्हा रुग्णालयातील मेडिकल बोर्डाकडून जवळपास 3 टप्प्यात 100 शिक्षकांच्या दिव्यांग प्रमाणपत्रांची तपासणी करण्यात आली होती. तपासणीअंती 22 शिक्षकांवर ठपका ठेवला होता. त्यांच्याविरुद्ध आता कुठे प्रशासकीय कार्यवाही सुरू झाली आहे.